Republican News India आपण हे प्रत्यक्षात बघत आहात की फुलेवाड्यावर एवढी मोठी गर्दी, 10,000 लोकांची ही मिसळ आज मिळते. आदरणीय गवळी साहेबांची आपण बोलणार आहोत. ही संकल्पना डोक्यात कशी आली तुमच्या?
नाही, माझे आमदार दीपक पायगुडे यांनी आम्हाला असं सांगितलं की आपण जास्तीत जास्त लोकांना महात्मा फुले वाड्यात आणलं पाहिजे. पुण्यातल्या बऱ्याचशा लोकांना महात्मा फुले वाडा कुठं हेच माहीत नाही, तर मग त्यासाठी आपण एक काहीतरी वेगळं इव्हेंट करू की त्या इव्हेंटमुळं लोक इथं येतील आणि ते इव्हेंटमुळं का व्हायना, परंतु महात्मा फुले वाडा बघायसाठी आता लोक लांब लांबनं यायला लागलेत आणि याची प्रसिद्धी जोरात झालेली आहे तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये याच्यापेक्षा जास्त गर्दी होईल. मागच्या वर्षी आमची 10,000 किलोची मिसळ होती, यावर्षी आम्ही 15,000 किलोची मिसळ केली. पुढच्या वर्षी आम्ही 25,000 किलोची मिसळ करू आणि ह्याच्यापेक्षा जास्त गर्दी होईल आणि अशीच मिसळ 14 तारखेला बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी होणार आहे. तरी आपण सर्वांनी तिथं येऊन आम्हाला सहकार्य करावं ही विनंती.
सर्व पुण्यातील आंबेडकर जयंतीनिमित्त किंवा महात्मा फुले जयंतीपासून ते आपले दुसरे धम्ममार्गगुरू असतील त्यांच्यापर्यंत सगळ्या गोष्टी पोचल्या पाहिजेत आणि ह्या मोठ्या पद्धतीने ह्या मिसळीचा जो काही सहभाग आहे हा अजून वावर वाढला पाहिजे असं आम्ही सदिच्छा व्यक्त करतो. जय भारत.